लेखांक तेविसावा. नेपाळच्या नव्या महाराजांना आपल्या हिंदू बांधवांच्या सहानुभूतीहून दुसरे काही एक अधिक संतोषप्रद नाही. श्रद्धानंद, आठ फेब्रुवारी एकोणीसशे तीस. नेपाळचे विगत प्रधान महाराज चंद्रसमशेर जंग वारल्यानंतर त्यांचे जागी त्यांचे बंधू राणा भीम समशेर जंग हे नेपाळच्या स्वतंत्र हिंदू राज्याचे मुख्य प्रधान झालेले आहेत. ही बातमी वाचकांना कळलेलीच आहे. नेपाळच्या राणा वंशाचा असा नियम असतो की वंशात जो ज्येष्ठ असेल तो महाराज पदाचा उत्तराधिकारी होतो, मग तो पुत्र असो वा भ्राता. त्या नियमानुसार चंद्रसमशेर जंगाचे पश्चात त्यांच्या कुलातील ज्येष्ठ पुरुष त्यांचे बंधू भीम समशेर जंग हेच असल्याने त्यास मुख्य प्रधानपदाचा अभिषेक नेपाळात मोठ्या उत्साहात झाला. हे पूर्वी मुख्य सेनापती, कमांडर इन चीफ होते. नेपाळमध्ये सध्याच्या घटनेनुरूप महाराजाधिराज श्री पाच त्रिभुवन विक्रमदेव हे सिंहासनाधीश्वर समजले जातात. आता त्यांचे मुख्य प्रधान महाराज श्री तीन भीम समशेर जंग हे झाले आणि जो मुख्य प्रधान असेल त्याचा भावी उत्तराधिकारी म्हणजेच त्यांच्या कुलातील त्याच्याहून दुसऱ्या प्रतीचा जो ज्येष्ठ पुरुष असेल तो मुख्य सेनापती पदावर नेमिला जातो. नेपाळचे विगत महाराजांनी नेपाळचे स्वातंत्र्य शक्ती अखंड राखली. इतकेच नव्हे तर तिची किंचित मात्र वृद्धीही केली हे खरे आहे. पण तरीही जगातील सर्व जाती आणि राष्ट्रे आणि त्यातील एशियातील आपले सर्व शेजारी शतकांची अंतरे एक एक वर्षात आक्रमित असता त्यांच्या त्या प्रगतीचे मानाने गेल्या प्रधानांचे राजवटीत नेपाळची प्रगती लज्जास्पद मंदतेने झाली असे मोठ्या खेदाने म्हणावे लागते. महाराज चंद्रशमशेर जंग नेपाळवर शासन करीत असतात. चीन तो एशियातील अफीमी सुस्त एकाएकी खडबडून उठला. आज दहा वर्षांच्या तुमुल रणकंदनानंतर आणि यादवीनंतरही न थकता प्रगतीच्या मार्गावर सारखा अग्रेसरच होत आहे. चीनच्या सैनिकाने तोड्याच्या बंदुका फेकून मशीनगन्स घेतल्या. मांचूची परकी बादशाही उखडून टाकून स्वदेशीय लोकसत्ता स्थापिली. परक्यांची हांजी हांजी करणे बंद करून त्यासच हात आटपा म्हणून अप्रतिवार्य आज्ञा दिली. बैलगाडी सोडून चीनची राष्ट्रशक्ती विमानातून प्रगतीची पाठ पुरवीत चालली. तिकडे अफगाण अमीराचा अफगाण बादशाह झाला. युरोपातील तो आजारी तुर्क युरोपातील प्रबळ आणि प्रगमनशील स्वतंत्र नागरिक झाला. रशियातील अनियंत्रित राजसत्तेची अनियंत्रित समाजसत्ता झाली. झारचा लेनिन झाला. सर्व बाजूंनी अशी प्रागतिक स्थित्यंतरे वैमानिक वेगाने ज्या कालावधीत चालली होती आणि चालली आहेत त्या कालावधीत नेपाळ अजूनही त्या आपल्या जुन्या पुराण्या खटाऱ्यातच र र करीत चालला होता.
ही गोष्ट नेपाळच्या प्रधानांच्या काय आणि नेपाळच्या प्रजेच्या काय अकर्मण्यतेचीच साक्ष होय असे म्हटल्या वाचून गत्यंतर नाही. अर्थात या विधानात हेही विधान अंतर्भूत झालेलेच आहे की अधिक प्रगती झालेली नाही ही जरी तीव्र खेदाची गोष्ट आहे तरीही विगत महाराजांनी निदान नेपाळचे असलेले स्वातंत्र्य तरी गमावले नाही. आणि ज्या विषम परिस्थितीत आणि ज्या आतील अकर्मण्य दुर्बलता आणि बाहेरील प्रबळ आक्रमण यांच्या पेचात सध्या आपली हिंदू जाती सापडली आहे त्या बिकट प्रसंगी नेपाळने आहे ते तरी राखले, ही गोष्ट ही थोडीफार समाधानाचीच होय. आणि एवढ्यासाठी देखील विगत महाराज चंद्रशमशेर जंग बहादूर यांची आठवण सर्व हिंदू जाती कृतज्ञ भावानेच काढीत राहील. परंतु आता नवीन महाराजांपासून हिंदू जाती याहून अत्याधिक पराक्रमाची अपेक्षा करीत आहे. नुसते जिवंत राहिलेच पाहिजे, पण नुसते जिवंत राहण्यापेक्षा आता काही जिवंत राहिल्यासारखे नाव गाजविले पाहिजे. आहे ते तर जतन केलेच पाहिजे, पण जे गेलेले ते आणि नवीन मिळविलेही पाहिजे. हिंदूंचे राष्ट्र जगातील इतर प्रबळ राष्ट्रांप्रमाणे आणि प्रबळ राष्ट्रात प्रगतीत आणि पराक्रमात प्रमुख स्थानी स्थापिले पाहिजे. ही आकांक्षा अतिशयोक्ती वायफळ वल्गना आहे म्हणून म्हणता का? चार कोटी इंग्रज अर्ध्या जगावर राज्य करतात, ते काय आकाश फाडून आले आहेत की काय? हा चीन पाहता पाहता प्रबळ झाला. लाखो सैनिकांच्या सेना उत्तमातील उत्तम शस्त्रास्त्रांनी सज्ज होऊन त्यात वावरत आहेत. तो जपान, तो चिमटी एवढा अफगाणिस्तान, आणि आम्ही हिंदू बावीस कोटी असून आम्ही एक राष्ट्र, प्रबळ राष्ट्र, निदान जगातील दोन दोन कोटींच्या इटली फिटलीसारखे तरी प्रबळ राष्ट्र होऊ म्हणून म्हणताच अतिशयोक्ती का व्हावी? आणि ती वायफळ वल्गना आहे असे हिंदूंनाच का वाटावे? हिंदूंची अंतर्बाह्य दुर्बलता फार निराशाजनक आहे, म्हणून ही भलतीच इच्छा, ही वायफळ वल्गना होय असे तुम्हास वाटते नाही? ते खरंच आपली प्रस्तुतची अंतर्बाह्य दुर्बलता ही अत्यंत निराशाजनक आहे, परंतु त्या निराशेला आणि त्या दुर्बलतेला जी कारणे झाली आहेत त्या सर्व कारणात मुख्य कारण म्हणजे हे होय की एखादी मोठी इच्छा करण्याची देखील कुवत हे हिंदूंनो तुमच्यात अशी राहिली नाही. आपल्या दुर्बलतेचे अर्धे कारण म्हणजे आपल्या राष्ट्राची इच्छाशक्ती देखील मारली गेली. हे बावीस कोटींचे हिंदू राष्ट्र प्रबळतम होईल ही आशाच नव्हे तर ते तसे होणे ही इच्छा देखील तुम्हास अशी वायफळ वाटू लागली. एक मुसोलिनी, एक लेनिन, एक नेपोलियन, एक कमाल अघटित आकांक्षा धरणारा आणि त्यासाठी प्राण हातावर घेऊन निघणारा एक एक पुरुष काय काय करू शकतो ते तुम्हास दिसत नाही का? त्यात धोका आहे असेल, पण नुसत्या मरत जिवंत राहण्यापेक्षा अशा दैवी उन्मादाच्या धोक्यात येणारे मरणच खरे जिवंत राहणे होय.
नाहीतर काकोपी जीवती चिराय बलिंच भुंकते, त्या कावळे चिमण्या काहीही म्हणोत पण गरुड हेच वांछिणार. मंथायाची विषधर विषे हावती रत्नकामी, माध्यान्नीच्या दिनमणीवरी धावती दिव्यगामी. झंझा झोके मज अनुभवू हेच उल्हास वाटे, काकस्वास्थी करट घरीच्या जीवणे मृत्यू देते. नेपाळच्या महाराजांनी तशी काही महान आकांक्षा धरावी, काही थोर पराक्रम करावा, हिंदूंच्या राष्ट्रांचे नाव जगद्राष्ट्रामध्ये पुन्हा एकदा उज्ज्वल करावे अशी आमची उत्कट इच्छा आहे. नेपाळी आंदोलनाच्या गेल्या चार वर्षांच्या प्रयत्नांनी नेपाळच्या विषयी अखिल हिंदू जगतात जी ममत्वबुद्धी उत्पन्न झाली आहे ती आता एक नवीन शक्ती नेपाळच्या महाराजांचे तुरिणाचे बळ पूर्वीहून पुष्कळ अधिक पटीने वाढवीत आहे. तिचा कुशल उपयोग त्यांनी केल्यास नेपाळच्या शत्रूस आता पूर्वी इतक्या धिक्काराने किंवा उपेक्षेने नेपाळास वागविता येणे शक्य नाही. नेपाळच्या वृद्धीवरच नव्हे तर स्थितीसही या बळाचा पुष्कळ उपयोग होण्यासारखा आहे. म्हणून आता नेपाळने संशयात्मा विनश्यती हे ध्यानात धरून कर्तव्य संगरात संधी साधताच धीटपणे पुढे पाऊल टाकावे, नव्हे ती संधी जुळवून शोधून साधून आणावी. नवीन महाराजास त्यांच्या राज्यसूत्रधारणाच्या या आनंददायी पण अत्यंत उत्तरदायी प्रसंगाचे संधीस अखिल हिंदू जनतेचे वतीने आम्ही हा सूचक संदेश देणे हेच नेपाळच्या एकमात्र स्वतंत्र हिंदू राष्ट्राविषयी आणि महाराजांविषयी आम्हास वाटत असलेल्या राष्ट्रीय ममतेचे आणि राष्ट्रीय आशेचे खरे द्योतक समजतो. नेपाळचे महाराजांचे शुभचिंतनपर संदेश हिंदुस्थानातील बऱ्याच हिंदू सभांकडून गेले आणि बऱ्याच हिंदू पत्रांनी महाराजांच्या अभिनंदनपर लेख लिहिले. ही गोष्ट ही अखिल हिंदू मात्रात नेपाळच्या भवितव्याविषयी जी एक पूर्वी नसलेली ममत्वबुद्धी आणि विश्वास उत्पन्न झाला आहे त्याचीच दिग्दर्शक आहे. त्या सर्व लेखापत्रात आणि महाराजांनी त्यापैकी ज्यास प्रत्युत्तरे धाडली त्या प्रत्युत्तरात रत्नागिरीच्या हिंदू सभेने महाराजास धाडलेला अभिनंदनपर ठराव आणि त्यास महाराजांचे आलेले प्रत्युत्तर ही आमच्या ह्या लेखातील विधेयांचा प्रामुख्याने अनुवाद करणारी आहेत. रत्नागिरी हिंदू सभा आपल्या ठरावात म्हणते, नेपाळच्या विगत मुख्य प्रधानांच्या मृत्यूविषयी रत्नागिरी हिंदू सभा आपली समवेदना प्रकट करीत आहे. तथापि त्यांच्या अधिकाराची सूत्रे त्यांच्याकडून कोणत्याही प्रकाराने कमी नसलेल्या एका थोर पुरुषांचे हाती पडत आहेत ही तिला त्यातले त्यात समाधानाची गोष्ट वाटत आहे. हिंदू संघटनाच्या विवर्धमान आंदोलनामुळे अखिल हिंदू जगत हिंदूंचे एकमात्र स्वतंत्र राज्य म्हणून आणि त्यायोगेच हिंदूंच्या भवितव्यतेचा एक प्रबल आधार म्हणून नेपाळकडे बघू लागले आहे. नेपाळचे बाहू प्रबळ असोत आणि हिंदुत्वाच्या कार्याचे आणि उद्दिष्ट आकांक्षेचे धुरंधरत्व करण्यास नेपाळ आणि नीट धीटपणे धजेल तर जे एक महान भवितव्य त्याचे सन्मुख त्याची वाट पाहत आहे त्याचे मर्म नेपाळचे हृदयात नीट ठसो.
या ध्येयाच्या प्राप्त्यर्थ निदान पहिली गोष्ट म्हणून जी नेपाळने तत्काळ केली पाहिजे असे आमचे आग्रहाचे सांगणे आहे ती ही की जगातील प्रमुख राष्ट्रांशी नेपाळने स्वतंत्रपणे राष्ट्रीय व्यवहार चालू करावे आणि जागतिक राजकारणात आणि राष्ट्रसंघात आपले स्वतंत्र अस्तित्व आणि अधिकार स्थापावे, जगास जाणवावे. Germany, Russia, America, France, Turkey इत्यादी स्वतंत्र राष्ट्राशी जसे अफगाणिस्तानने केले तसे नेपाळनेही स्वतंत्रपणे दळणवळण आणि संधी संबंध घडवून आणले पाहिजेत. अशा घटनेने नेपाळची शक्ती आणि वजन तत्काळ पुष्कळपटीने वाढल्या वाचून राहणार नाही. विगत मुख्य प्रधानांनी नेपाळचे स्वातंत्र्य ब्रिटिशांकडून मान्य करून घेतले. विद्यमान मुख्य प्रधान ते आता सर्व जगाकडून मान्य करून घेवोत आणि जगातील राजकारणात नेपाळलाही एक प्रबळ आणि कर्त्या घटकाचे स्थान प्राप्त करून देवोत. जगातील प्रत्येक मोठमोठ्या राजधान्यातून नेपाळचा ध्वज हिंदू स्वातंत्र्याचा प्रतिनिधी म्हणून फडकू द्या. नेपाळने सदोदित स्मरण ठेवावे की प्रस्तुत स्थितीत नेपाळ हा हिंदुत्वाची ढाल आणि तरवारही आहे. महाराजांचे जातीबंधू, धर्मबंधू आणि स्वदेशबंधू असलेले उभ्या हिंदुस्थानातील कोटी कोटी हिंदू जनता हीच प्रार्थना करीत आहे की देव नेपाळला ती दूरदृष्टी, ती शक्ती आणि विशेषत्वे करून ती निर्भय उठावणी, ती धाडसी प्रेरणा देवो की प्रमुखतः जिच्यामुळे राष्ट्रे भाग्याला आणि गौरवाला चढू शकतात. रत्नागिरी हिंदू सभेच्या वरील ठरावास महाराजांचे अमात्य श्रीमान मरीचिसिंह यांचे हस्ते खालील उत्तर आले आहे. काठमांडू, नेपाळ, दहा जानेवारी तीस. नेपाळच्या महाराजांचे आलेले प्रत्युत्तर. ज्या पत्रात रत्नागिरी हिंदू सभेने नेपाळच्या आणि त्याच्या शासकांसंबंधी हार्दिक शुभेच्छा आणि कळकळीचे विचार प्रदर्शित केले होते ते आपले पत्र पाहून महाराजांना कितीतरी आनंद झाला. आमच्या धर्मबंधूंच्या या अशा स्नेहाची आणि प्रेमाची जोड आम्हास मिळावी याहून अधिक संतोषाची आणि समाधानाची दुसरी गोष्ट काय असणार? महाराज ते पूर्ण जाणून आहेत आणि म्हणूनच त्याविषयी रत्नागिरी हिंदू सभेचे ते आभार मानित आहेत.